नमस्कार मंडळी, तर आज मी तुम्हाला स्टॉलसारखा परफेक्ट व्हेज मोमो बनवून दाखवणार आहे, ते सुद्धा घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीमध्ये. आणि ही रेसिपी सर्वांना इतकी आवडते, लहानच काय मोठे देखील आवडीने खातात. तर इथे मी मोठ्याशा भांड्यामध्ये पाव किलो इतकं मैदा घेतलेला आहे, म्हणजे जवळपास 1.5 कप प्रमाणामध्ये मैदा होतो हा. कपाने मोजायला गेला तर तुम्ही कोणतीही वाटी सेट करून अंदाजे मैदा घेतला तरी चालेल. आता ह्यासोबतच आपल्याला 1 चमचा तेल घ्यायचं आहे. तेल आपल्याला गरम नाही घ्यायचं आहे, रूम टेम्परेचर प्रमाणे घ्यायचं आहे. फक्त एकच चमचा घ्यायचा आहे, त्यापेक्षा जास्त घेऊ नका. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि ह्या सर्व जिन्नसांना म्हणजे तेलाला ह्या पिठामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. तुम्ही वाटलंच तर अर्ध्या प्रमाणामध्ये सोबत गहू पीठ घेऊ शकता. तुम्हाला गहू पीठ वापरायचं नसेल तर मैद्याबरोबर तुम्ही रवा वापरू शकता, पण रव्याला मिक्सरमध्ये एकदा फिरवून घ्या, त्याची पावडर बनवून घ्या, म्हणजेच की पीठ बनवून घ्या, मगच त्याला वापरा. पण मैदा वापरणं फारच गरजेचं आहे. मैद्यामुळे एकदम हॉटेलसारखा किंवा एखाद्या स्टॉलसारखा ह्याचं स्ट्रक्चर येतं, म्हणून मैदा वापरणं फारच गरजेचं आहे. मैद्यामध्ये तेल आणि मीठ चांगल्या प्रकारे एकजीव झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी वापरायचं आहे आणि सैलसर पीठ मळून घ्यायचं आहे. चपातीसारखं घट्ट मळून घ्यायचं नाही. आणि पाणीसुद्धा आपल्याला रूम टेम्परेचरप्रमाणेच पाहिजे, जास्त थंड अथवा गरम नाही पाहिजे. तर मंडळी, तुम्ही जितकं चांगल्या प्रकारे ह्या पिठाला मळणार तितकंच पीठ एकदम चांगलं लवचिक आणि मऊ बनणार. तुम्ही जसं की पाहतच आहात, मी 10 ते 12 मिनिटापर्यंत पीठ एकदम जोर लावून लावून मळून घेतलेलं आहे आणि मैद्याला जितकं चांगल्या प्रकारे मळलं जातं तितकं एकदम परफेक्ट रिझल्ट येणार मोमोजचा. पाहू शकता एकदम मऊ झालेला आहे आणि सैल झालेला आहे. आता ह्याला आपल्याला झाकून ठेवायचं आहे किंवा एखाद्या प्लॅस्टिकने ह्याला गुंडाळून ठेवा, हवा बंद करून ठेवायचं आहे, जेणेकरून हे पीठ कोरडं पडायला नाही पाहिजे. असं वरतून झाकण लावायचं आहे. 10 ते 12 मिनिटापर्यंत पीठ चांगल्या प्रकारे सेट होणार. तोपर्यंत मी तुम्हाला परफेक्ट मोमोजची भाजी बनवून दाखवतो. तर इथे आपल्याला मोमोजची भाजी बनवण्यासाठी एक नॉनस्टिक पॅन घ्यायचा किंवा कढाई घेतली तरी चालेल आणि त्यामध्ये फक्त आपल्याला 1 ते 1.5 चमचा तेल घ्यायचं आहे, त्यापेक्षा तेल जास्त वापरायचं नाही किंवा बटर वापरला तरी चालेल. तेल गरम झालं की इथे भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला लसूण घ्यायचा आहे बारीक कापून. 20 ते 25 पाकळ्या लसूण आहे. तुम्हाला स्टॉल सारखा फ्लेवर पाहिजे तर लसूण जास्त पाहिजे आणि सोबतच 2 इंच आलं किसून घ्यायचं आहे आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक कापलेल्या. आता ह्या तिन्ही जिन्नसांना चांगल्या प्रकारे परतून घ्यायचा आहे गॅस फास्ट करून. हलकासा लाल रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे आणि शेवटपर्यंत गॅस फास्टच ठेवायचा आहे, मध्यम किंवा मंद ठेवू नका. तर मंडळी, एकाच मिनिटापर्यंत मी यांना परतून घेतलेला आहे. हलकासा तांबूस रंग आलेला आहे, मिरचीचा सुद्धा कच्चेपणा निघून गेलेला आहे आणि अद्रकचा सुद्धा कच्चेपणा निघून गेलेला आहे. आता ह्या वेळेस आपल्याला इथे सर्वप्रथम एक मोठ्या साईजचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे, सोबतच ढोबळी मिरची आहे एक बारीक कापून घ्यायची आहे, गाजर आहे बारीक कापलेला किंवा किसून घेतलं तरी चालेल. शेवटी कोबी घेतलेली आहे, किसून घ्यायची आहे किंवा बारीक कापून घेतलं तरी चालेल. आता चवीनुसार मीठ वापरायचं आहे आणि ह्या सर्व जिन्नसांना फक्त ह्याचा कच्चेपणा जाईपर्यंतच परतून घ्यायचा आहे 2 मिनिटापर्यंत. गॅसला फास्टच ठेवायचा आहे. पुन्हा एकदा सांगतो, स्लो केला तर ह्याला पाणी सुटेल, म्हणजे संपूर्ण भाज्याला पाणी सुटेल. आपल्याला कुरकुरीतपणा पाहिजे भाजीमध्ये. चायनीजच्या भाजीमध्ये कुरकुरीतपणा असतो म्हणून ते खायला एकदम टेस्टी लागतात. म्हणून आपल्याला मोमोजची भाजी सुद्धा एकदम कुरकुरीत असायला पाहिजे आणि ह्याचा कच्चेपणा संपूर्ण निघून जायला पाहिजे. प्रत्येक स्टॉलवर वेगवेगळ्या पद्धतीने मोमोजची भाजी बनवतात. कोण कोण तर कच्चीच भाजी वापरतात, पण त्याच्यामध्ये चीज वापरतात किंवा बटर वापरतात किंवा त्याच्यामध्ये अजिनोमोटो वापरतात. आपण इथं अजिनोमोटो नाही वापरणार आहे, नाही चीज वापरणार आहे. मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीमध्ये ही भाजी बनवून दाखवणार आहे. हुबेहूब बाहेरची चव घरी सुद्धा येणार. फक्त एकच शेवटी जिन्नस वापरायचा आहे. तो जिन्नस वापरला चवीला इतका भन्नाट होतो, तुम्हाला बाहेरून मोमोज खाण्याची गरजच पडणार नाही. प्रत्येक वेळी तुम्ही घरीच मोमोज बनवणार इतकं मी तुम्हाला खात्रीने सांगतो. 2 मिनिटापर्यंत सर्व भाज्यांना मी परतून घेतलेला आहे. तुम्ही वाटलं तर ह्याच्यामध्ये बीन्स सुद्धा वापरू शकता. माझ्याकडे बीन्स नव्हती म्हणून मी ढोबळी मिरची वापरलेली आहे. आणि फक्त भाज्या ट्रान्सपरंट दिसत आहे, ह्याला जास्त वेळ मी परतून शिजवून घेतलेला नाही. फक्त ह्याचा कच्चा वास पूर्णपणे निघून गेलेला आहे. आता ह्यावेळेस आपल्याला इथे काळी मिरी पावडर पाव चमचा वापरायची आहे, सोबतच 1 चमचा विनेगर वापरायचा आहे आणि 1 ते 1.5 चमचा डार्क सोया सॉस वापरायचा आहे. आता पुन्हा चांगल्या प्रकारे 1 मिनिटापर्यंत किंवा 30 ते 40 सेकंदापर्यंत परतून घ्यायचा आहे, जेणेकरून हे दोन्ही सॉस मस्तपैकी भाजीमध्ये एकजीव व्हायला पाहिजे. आता वाटलं तर तुम्ही ह्या वेळेस अजिनोमोटो वापरू शकता, पण अजिनोमोटो शरीरासाठी खूपच हानिकारक आहे, म्हणून अजिनोमोटोचा वापर मी करत नाही. पण तुम्हाला तशीच चव येणार जशी तुम्ही स्टॉलवर मोमोज खात असाल. 30 ते 40 सेकंदापर्यंत सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करून झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि 1-2 मिनिटं आपल्याला वाट पाहायची आहे. थोडीशी ही स्टफिंग थंड व्हायला पाहिजे. तर मंडळी 1 ते 1.5 मिनिटं झालेली आहेत, थोडीशी भाजी थंड झालेली आहे. ह्या वेळेस इथे आपल्याला बारीक कापलेली कोथिंबीर वापरायची आहे आणि बारीक कापलेली कांद्याची पात. ह्या वेळेसच का वापरायची आहे, कारण की कांद्याच्या पातीचा आणि कोथिंबीरचा ताजेपणा या भाजीमध्ये मिक्स होतो. गॅस चालू करून वापरला तर ह्याचा फ्लेवर उडून जातो, चव चांगली येत नाही. म्हणून गॅस बंद करा, 1 ते 1.5 मिनिटापर्यंत वाट पहा, मगच कोथिंबीर आणि कांद्याच्या पातीला एकजीव करायचा आहे. असं चांगल्या प्रकारे एकजीव करून झालं की ही भाजी आपल्याला एका प्लेटमध्ये किंवा मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे आणि आता पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. ही स्टेप तुम्ही स्किप करू नका, पूर्णच पहा. आता एक जिन्नस असा वापरणार आहे, ही भाजी थंड झाल्यावर ह्याची चव हुबेहूब मोमोजच्या भाजीसारखी होणार, जसं तुम्ही स्टॉलवर खातात ना तशीच होणार, एकदम ज्युसी फ्लेवर येणार. अगोदर याला मी एका प्लेटमध्ये काढून घेतो आणि याला थंड करून घेतो. आता मोमोजची भाजी पूर्णपणे थंड झालेली आहे. आता इथे मी 2 चमचे बटर वापरत आहे. बटर वापरल्याने एकतर ही भाजी कोरडी लागणार नाही, शिवाय भाजी जास्त प्रमाणामध्ये ओली होणार नाही, म्हणजे ह्याला पाणी सुटणार नाही, कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून राहतं आणि एकदम क्रीमी टेक्स्चर होतं, खाताना एकदम ज्युसी लागतं. म्हणून इथे बटर वापरणं गरजेचं आहे. ही भाजी न परतून घेता सुद्धा ह्याच्यामध्ये बटर वापरू शकता. सर्व भाज्या अगोदर चांगल्या प्रकारे एकजीव करा, लसूण एकजीव करा, आलं एकजीव करा, त्याच्यामध्ये काळी मिरी पावडर टाका, दोन्ही सॉस टाका. मग एका कापडावर तुम्ही ही भाजी पिळून घ्या, सुती कापडावर काढून पिळून घ्यायची आहे. त्याचं संपूर्ण पाणी काढल्यावर मगच ह्याच्यामध्ये बटर वापरायचं आहे. याला वितळून घेऊ नका, असंच वापरायचं आहे. मंडळी, बटर चांगल्या प्रकारे एकजीव झालेला आहे आणि संपूर्ण भाजी परफेक्ट पद्धतीने तयार झालेली आहे. आता ह्याला जास्त पाणीसुद्धा सुटणार नाही आणि खाताना कोरडंसुद्धा लागणार नाही. भाजी तयार झाली की थोडा वेळ आपण ह्याला बाजूला ठेवू आणि फटाफट मोमोज बनवायला घेऊ. 12 ते 15 मिनिटं झालेली आहेत. झाकण काढायचं आहे आणि एकदा पुन्हा ह्याला मळून घ्यायचं आहे. ह्याला जितकं चांगल्या प्रकारे मळणार तितकेच मोमोज एकदम लवचिक होतात आणि आकारही सहज देता येतो. असं मळून घेतलं की ह्याच्यामधलं थोडंसं पीठ घ्यायचं आहे आपल्याला आणि ह्याचा उंडा बनवून घ्यायचा आहे. थोडंसं पोळीपाटावर मैदा टाका आणि ह्या उंड्याला थोडंसं मैदा लावून घ्या, म्हणजे लाटताना चिटकणार नाही. आणि हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायचं आहे आणि एकदम पातळ लाटून घ्यायचं आहे. चपातीप्रमाणे लाटायचं नाही, त्यापेक्षा थोडंसं पातळ लाटून घ्या. पाहू शकता इतकी पातळ आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. आता याच्यामधून आपल्याला पुऱ्या काढायच्या आहेत, एकाच आकाराच्या काढायच्या आहेत, म्हणून अशी एक वाटी घ्या आणि त्याच्याने आपण पुऱ्या काढून घेऊ, म्हणजे फटाफट तुमचे मोमोज तयार सुद्धा होणार. अगोदर असे मी पुऱ्या काढून घेतो संपूर्ण पिठाच्या. आता मी तुम्हाला एकदम सोपा आकार दाखवणार. हा आकार बघितला की सहज तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने मोमोज बनवू शकता, सगळ्यांना जमणार हा आकार. आता इथे सेंटरमध्ये आपल्याला भाजी भरायची आहे, जास्तही भाजी भरू नका. पोहे खायच्या चमच्याने एक चमचा मी भाजी अशी भरून घेतलेली आहे. आता काय करायचं, एक बाजू उचलायची आहे, अशी एक बाजू उचलायची आहे, असं फोल्ड करायचं आहे, हे पाठीमागे फोल्ड करायचं आहे. नीट लक्षपूर्वक पहा, हे असं पाठीमागून फोल्ड करत जायचं आहे, हे असं सेंटरमधून असं पाठीमागे फोल्ड करायचं आहे. एक बाजू उचलून धरायची आहे बरं का, ही अशी एक बाजू उचलून धरली की याला अशा कळ्या पाडत जायच्या आहेत. तुम्ही वाटलं सर मोदकचा आकार बनवला तरी चालेल, उकडीचे मोदक बनवतो ना तसं बनवलं तरी चालेल, पण सहसा ते पण कोणाला जमत नाही. एकदम सोपी पद्धत दाखवत आहे. असं एक एक कळ्या पाडत जायच्या आहेत आणि पाठच्या बाजूला आपल्याला त्याला फोल्ड करायचं आहे. आता ही बाजू उचलायची आहे आणि असं ह्या बाजूने तोंड बंद करायचं आहे, म्हणजे दोन्ही बाजू उचलून दाब देत तोंड बंद करून घ्यायचं आहे. हे पहा, दिसतोय ना एकदम जबरदस्त, आणि कळ्याही किती मस्त दिसत आहेत. पाहिलं ना मंडळी, एकदम सोपी पद्धत. अशाच पद्धतीने संपूर्ण मोमोज मी बनवून घेतो आणि याला एका प्लेटमध्ये काढून ठेवतो. तर मंडळी, अशी चाळणी घ्यायची आहे आणि चाळणीच्या आतील बाजूमध्ये तेल लावायचं आहे आणि थोडंसं अंतर ठेवत हे मोमोज ठेवायचे आहेत. चला तर फटाफट आपण ह्याला आता स्टीम देऊयात. तर मंडळी, इथे मी अगोदरच पूर्वतयारी करून ठेवलेली आहे. कढाईमध्ये 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी 1 चमचा किचन किंग मसाला वापरलेला आहे आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे. पाणी चांगल्या प्रकारे गरम सुद्धा झालेलं आहे. किचन किंग मसाला वापरल्याने फ्लेवर मस्त येतो, हुबेहूब स्टॉल सारखा फ्लेवर येतो. आता याला 10 मिनिटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. गॅस फास्ट करायचा आहे आणि स्टीम द्यायचा आहे. तुम्ही भाजी परतून घेतली नसाल तर 20 मिनिटं तुम्हाला स्टीम द्यायचा आहे. आता मोमो स्टीम होते तोपर्यंत आपण मोमोजची लाल चटणी बनवून घेऊ. त्यासाठी मी इथे पॅनमध्ये 1 चमचा तेल घेतलेला आहे आणि सोबतच लसूण घ्यायचा आहे बारीक कापून. 15 ते 20 पाकळ्या लसूण आहेत. 1 इंच आलं घ्यायचं आहे आणि लसणाला आणि आल्याला आपल्याला 1 ते 2 मिनिटापर्यंत परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्यांचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. 1 ते 1.5 मिनिटापर्यंत परतवून झालेला आहे. हलकासा तांबूस रंग लसणाला आला की ह्यावेळेस इथे आपल्याला 1 कांदा वापरायचा आहे बारीक कापलेला आणि सोबतच 3 ते 4 बेडगी मिरच्या ह्याला गरम पाण्यामध्ये मी 15 मिनिटं भिजत ठेवलेलं होतं. आता या कांद्याचा आणि मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत पुन्हा आपल्याला 1 ते 1.5 मिनिटापर्यंत परतून घ्यायचा आहे. फक्त कांदे ट्रान्सपरंट दिसेपर्यंत परतून घ्यायचा आहे बरं का, एखाद मिनिटापर्यंत परतून घेतलं तरी चालेल. आता याच्यामध्ये 2 लहान साईजचे मी टमाटर कापून घेतलेले आहेत आणि सोबतच चवीनुसार मीठ वापरायचं आहे, म्हणजेच की टमाटर चांगल्या प्रकारे शिजणार म्हणून मीठ आत्ताच वापरायचं आहे. मंडळी 2 ते 2.5 मिनिटं झालेली आहेत, टमाटर हे चांगल्या प्रकारे शिजले गेले आहेत. आता इथे आपल्याला शेवटचं एक जिन्नस वापरायचा आहे, ज्याच्याने ह्या चटणीची चव अप्रतिम येणार. 1 चमचा सफेद तीळ वापरायचे आहे आणि गॅस आता बंद करायचा आहे आणि फक्त याला एकजीव करून घ्यायचा आहे एखाद मिनिटापर्यंत. अशा पद्धतीने हे सर्व जिन्नस भाजून घ्यायचे आहेत. भरपूर स्टॉलवर ही चटणी कच्चीच वापरली जातात, म्हणजे टमाटर आणि मिरचीला परतवून घेत नाही, पण मी थोडीशी वेगळी पद्धत वापरत आहे चटणीला. ह्या पद्धतीने तुम्ही चटणी बनवलात तर चव दुपटीने वाढेल. आता या चटणीला एका भांड्यामध्ये काढून किंवा ह्या पॅनमध्येच आपल्याला थंड करून घ्यायची आहे.
हा मसाला थंड झाला की याला लहानशा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा डार्क सोया सॉस वापरायचा आहे आणि सोबतच अर्धा ते 1 चमचा व्हिनेगर वापरायचा आहे. व्हिनेगर नसेल तर तुम्ही लिंबाचा रस अर्धा ते 1 चमचा वापरू शकता. आणि रंग चांगला येण्यासाठी ह्याच्यामध्ये आणखीन एक जिन्नस वापरला जातो, पण मी इथे टमाटर वापरलेला आहे. टोमॅटो केचप सुद्धा वापरू शकता, चिली सॉस सुद्धा वापरू शकता. आता अगोदर आपल्याला ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे बारीक करून घ्यायचं आहे. मगच ह्याच्यामध्ये अर्धा ते पाव कप किंवा तुम्हाला ही चटणी कशी खायला आवडते त्यानुसार पाणी वापरून एकदम बारीक वाटून घ्या. आपण पाहू शकता मंडळी, या चटणीची कन्सिस्टन्सी मी इतकी घट्ट ठेवलेली आहे. एकदम मस्त असं जबरदस्त फ्लेवर येत आहे आणि रंगसुद्धा एकदम चांगला आलेला आहे. चटणी पूर्णपणे तयार झालेली आहे. थोडा वेळ आपण याला बाजूला ठेवूयात.
10 मिनिटं बरोबर झालेली आहे. झाकण काढायचं आहे आणि पाहू शकता मस्तपैकी स्टीम झालेला आहे. तुम्ही भाजी जास्त भरला तर फुटणार, म्हणून परफेक्ट भाजी भरा. जितक्या पुऱ्या असतील त्याचप्रमाणे भाजी भरायची आहे. आता गॅस बंद करतो आणि ही चाळणी थंड झाल्यावरच ह्याला चाळणीच्या बाहेर काढतो आणि अशाच पद्धतीने सर्व मोमोज मी स्टीम करून घेतो.
मंडळी, पाव किलो मैदा वापरून 25 मोमो तयार झालेले आहेत. बाहेर पैसे खर्च करण्यापेक्षा घरी मी तुम्हाला सोप्या पद्धतीने मोमोज कसं करायचं ते दाखवलेलं आहे. एकदम सोपा आकार दाखवलेला आहे, सगळ्यांना जमेल असा आकार आहे आणि बाहेरची चव सुद्धा घरी सुद्धा येऊ शकते. आणि पाहू शकता मस्त असे शिजलेले आहेत, दिसायला जितके सुंदर दिसतात तितकेच खाण्यासाठी एकदम भन्नाट झालेले आहेत, हुबेहूब स्ट्रीट फूड सारखे. हे पहा, एकदम मस्त असं एकदम ज्युसी फ्लेवर आलेला आहे आणि मस्त अशी लाल चटणी, ती सुद्धा लसणाची. तर मंडळी, आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.